माझा मित्र नेहमी म्हणतो की बाप कधी रडत नाही. माझा मित्र नेहमी म्हणतो की बाप कधी रडत नाही. मित्रा, तो रडतो रे, पण रडताना दिसत नाही.
वाह!
तो दिवसा रडला ना तो दिवसा रडला ना की उन्हातान्हात राबताना त्याच्या डोक्यावरून वाहणाऱ्या घामाच्या धारेत बरोबर मिसळतात त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू.
वाह! क्या बात!
तो दिवसा रडला ना की उन्हातान्हात राबताना त्याच्या डोक्यावरून वाहणाऱ्या घामाच्या धारेत बरोबर मिसळतात त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू, आणि तुला कळत सुद्धा नाही बाप रडतो की नाही म्हणून.
वाह!
हं, हं.
क्या बात!
मित्रा, सकाळी दहा नंतर झोपेतून उठणारा तू, तुला काय कळणार रे बाप केव्हा रडतो ते. मित्रा, सकाळी दहा नंतर झोपेतून उठणारा तू, तुला काय कळणार रे बाप केव्हा रडतो ते. जा आणि तुझ्या आईला विचार. जा आणि तुझ्या आईला विचार, त्यानं उशाखाली घेतलेला त्याचा शेला सकाळी त्याच्याच डोळ्यातून निघणाऱ्या आसवांच्या पाण्यानं ओला चिंब झाला असतो की नाही म्हणून.
हं.
तुझ्या ताईच्या लग्नात गावातल्या बायकांपुढं जीवाच्या आकांतानं रडणारी आई तुझ्या डोळ्यानं स्पष्ट दिसली रे. मित्रा, तुझ्या ताईच्या लग्नात गावातल्या बायकांपुढं जीवाच्या आकांतानं रडणारी आई तुझ्या डोळ्यानं स्पष्ट दिसली रे. मात्र तुझ्या बापाच्या डोळ्यातून निघणाऱ्या आसवाच्या पाण्यानं मंडपाच्या मागच्या बाजूचा ओला चिंब झालेला पडदा तुझ्या डोळ्यानं कधीच दिसला नाही. मात्र तुझ्या बापाच्या डोळ्यातून निघणाऱ्या आसवाच्या पाण्यानं ओला चिंब झालेला मंडपाच्या मागच्या बाजूचा पडदा तुला कधीच दिसला नाही. मित्रा, कदाचित म्हणूनच तुला वाटलं असेल की बाप कधीच रडला नाही. मित्रा, बाप असाच असतो रे. मित्रा, बाप असाच असतो रे जो लेकरांपुढं कधी रडत नाही. मित्रा, बाप असाच असतो रे जो लेकरांपुढं कधीच रडत नाही. पण बाप रडतो की नाही हे बाप झाल्याशिवाय कळत नाही.
वाह! क्या बात है! क्या बात!